तुमच्या शरीरात विटामिन डी ची कमतरता आहे, डॉक्टरांनी विटामिन डी ची सप्लिमेंट घ्यायला सांगितलंय, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, विटामिन डी सकाळी घेऊ का रात्री, कोणत्या वेळी घेतल्याने जास्तीत जास्त फायदा होतो? चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओतून मिळालेली माहिती उपयुक्त असेल तर लाईक आणि हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार साधारणतः विटामिन डी जेवणासोबत किंवा हेल्दी फॅट असलेल्या स्नॅक्स सोबत घेतलेलं चांगलं, जेणेकरून याचा शरीराला चांगला फायदा होतो आणि विटामिन डी ची लेवल बूस्ट होण्यामध्ये मदत मिळते. काही लोक विटामिन डी ची सप्लिमेंट सकाळी घेतात तर काही रात्री खातात, पण विटामिन डी कसं काम करतं यावरून तुम्हाला ठरवता येईल की याचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी हे केव्हा खावं. मग सकाळी खाल्लं तर काय होईल? विटामिन डी फॅट सोल्युबल आहे, याचा अर्थ याला ॲब्झॉर्ब होण्यासाठी फॅट आणि तेलाची गरज असते. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार पूर्ण जेवणासोबत विटामिन डी घेतलं तर ते शरीरात ॲब्झॉर्ब सहजतेने होतं. काही लोकांचा ब्रेकफास्ट हा हेवी असतो, त्यामुळे सकाळी विटामिन डी घेतलेलं खूप फायदेशीर आहे. दिवसभरात सूर्यप्रकाश आणि उन्हामुळे शरीरात विटामिन डी ची लेवल चांगली असते, त्यामुळे सकाळी विटामिन डी घेतलं तर ह्याचा खूप फायदा होतो. मग संध्याकाळी किंवा रात्री विटामिन डी घेतलं तर? क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार काही लोक विटामिन डी संध्याकाळी घेणं पसंत करतात, पण रिसर्चनुसार ह्याचे होणारे फायदे हे मिक्स्ड असल्याचं आढळून आलं. दोन हजार एकवीस मध्ये रिसर्चमध्ये असं आढळलं की विटामिन डी संध्याकाळी घेतल्यामुळे मेलाटोनिन हॉर्मोन कमी होतं. हे हॉर्मोन आपल्या झोपेसाठी अत्यंत गरजेचं आहे. तर इतर रिसर्च सांगतात की यामुळे झोप चांगली लागते, त्यामुळे यावर अधिक रिसर्च हा गरजेचा आहे. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार काही लोक रात्री झोपताना औषधं घेतात, त्यामुळे विटामिन डी ॲब्झॉर्ब होण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.